तर मी आज काशीफळ भोपळा चिरून घेतला आहे धुवून चांगला, बी काढून स्वच्छ. मी आज जरा घोऱ्या करणार आहे. तर ही काय असं बी काढून अर्धा मी चिरला आहे आणि चिरून जरा थोडा उकडून घेतला होता, ती काय मगाशी मी हुडू केला नाही. तर ह्या दोनच फोडी राहिल्यात खिसायच्या, ह्या असा खिसून घेतला आहे मी. आता ह्या दोन फोडी येते, ह्या खिसल्या म्हणजे <clears throat> मग त्याच्यात हे करणार आहे, पीठ मळणार आहे. निसटतेच हातात नाही, दोनच फोडी राहिल्यात, बाकीचा घेतला खिसून. पिवळा कलर दिसतोय बघ उकडून घेतल्यावर. हो बघ की, पिवळा कलर. हो असं पहिल्यांदा असं पडतंय मिठाईसारखं.
मिठाई ठेवल्यासारखं दिसायला लागले.
ओके कसं पडतंय, लय होईल वाटतंय. दोनच फोडी घेतला होत्या ना त्याच्या, लय होणार आता हे.
भोपळा काय ह्यो अर्धा घेतलेला नाही, ह्यातला एवढ्या एवढ्या आकाराच्या दोन, एवढ्या एवढ्या आकाराच्या दोन फोडीच घेतल्यात फक्त, एवढ्या आकाराच्या.
दोनच फोडी.
म्हणजे एवढाच भोपळा घेतलाय, अर्धा सगळा घेतला नाही. अर्ध्यातला पण अर्धा पण अर्ध्यातल्या अर्ध्याला पण कमी असेल एवढाच घेतलाय.
तर मी आता घाऱ्यात काय काय घालणार आहे ते तुम्हाला दाखवते. आज घाऱ्या करणार आहे. तर पहिल्यांदा हा गूळ टाकणार आहे. गूळ तरी पावशेर घेतलाय गूळ. अगोदर भोपळा निम्मा अर्धा उकडून खिसून घेतलाय. लय जास्त शिजवला की लय गिर होतो, म्हणून लय जास्त शिजवला नाही, थोडासा शिजवून खिसून घेतला. आता ह्याच्यात गूळ घातला. तर ह्याला थोडं थोडं असं बारीक करून घ्यायचं. ह्याच्यात जरा जरा गुळाचं ढेकळं असतात ना बारकी बारकी. आता गूळ टाकून चांगला ह्याच्यात मिसळून घेतलाय मी. आता ह्याच्यात मी जरा तांदळाचं पीठ टाकणार आहे, अर्धी वाटी.
परत गरा अर्धी वाटी टाकणार आहे. म्हणजे ह्याच्यात जरा जास्त असं हे असतं ना पातळ, ते गऱ्यामुळं जरा लवकर घट्ट होतं. मग ह्याच्यात जरा गव्हाचं पीठ पण टाकायचं अजून.
गरा पाणी शोषून घेतोय ना,
हा, म्हणून जरा गरा टाकायचा, तांदळाचं पीठ टाकायचं, गव्हाचं पीठ टाकायचं. ह्याच्यात बसेल तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. अर्धा चमचा टाकते. आता लई बी ह्याला खराट करून चालत नाही, गोड पदार्थ आहे ना त्याच्यामुळं. आणि आता ह्याच्यात बसेल तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं, बसेल तेवढं असं गव्हाचं पीठ घ्यायचं, टाकायचं. सुंठ येलदोडं बारीक करायच्यात आता. आता ह्यात सुंठ जरा घेतल्या ही करून, थोडी थोडी मोठी मोठी ही करून चिचून. आता थोडीशी ह्याच्यात साखर आणि येलदोडं ही एवढं मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर आता ही चाळून घेते सुंठ येलदोडं. पीठ आता कालवून झाले. आता ह्याच्यात ती सुंठ बारीक केलेली येलदोडं टाकते आणि आता मळायचं. अजून किती घट्ट झाले बघून अजून पीठ घालायचं लागत असलं तर, आणि मळायचं. अजून जरा लागतंय थोडंसं पीठ घालायला. हे काय पातळच आहे अजून, ह्याला लई पीठ लागते. आता कणिक मळून झाली या. मग आता मी घाऱ्या करायला कढई तापत ठेवली या. कढईमध्ये तेल ओतलंय. आता ह्या 2-3 लाटल्यात, इथे एक लाटली. आता तळून बघते कशी फुगतंय ती. तर पहिली पुरी टाकली ह्याच्यात, फुगली जरा, अशी जरा लाल होत तर भाजायची, म्हणजे आत कच्ची राहत नाही.
अशी लाल झाली का नाही काढायची. ही बघा कशी फुगली टम. कशी फुगली आता घारी. हो, भाजली आता. ह्याच्यात आता एवढ्या झाल्यात, अजून थोड्याशा राहिल्यात, एक 10-15 होत्या अजून.
वाव,
एवढ्या झाल्यात, अजून जरा राहिल्या.
आणि मी खाऊन बघितले, एवढी अमेझिंग टेस्ट आहे ह्याची, असलं भारी लागते, एक नंबर लागतंय बरं का.
पीठ थोडं पातळ झालंय म्हणून जरा थोड्या वाकड्या तिकडे होत्या.
नाही छान होते की गोल ठेल झाले त्या.
ही काय
गोल ठेल म्हणजे एवढ्या पण नाही त्या, पण हाय त्या बऱ्या आहे त्या.
लय पीठ बसतंय त्याच्यात, म्हणून लय पीठ घातलं नाही, मापातच घातलं. लय पीठ बसतंय म्हणून सगळं नुसतं पीठच लागणार, भोपळ्याची पण चव लागली पाहिजे ना.
एक एकच तळायला लागतं या, जास्त बसत नाहीत ना त्याच्यात, त्यामुळं. तर तुम्हाला सगळ्यात झाल्यावर फायनल रिझल्ट दाखव, म्हणजे बघितलाय तुम्ही, पण सगळ्यात झाल्यावर पण दाखवतो परत आणि.
तर ह्या बघा घाऱ्या आता तयार झालेल्या आहेत आणि आता तुम्ही पण खायला या, आम्ही पण खातो. आणि तुम्हाला ह्या घाऱ्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.